संत ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळा अभंग नक्की ऐका.
निवृत्ती देव म्हणे सांगतो या वाचे, राहणे चौघाचे एक रूप. त्रिवेणीचा ओघ जैसा असे ठाई, तैशी मुक्ताबाई आम्हामध्ये. ब्रह्म विष्णू हर जैसे एके ठाई, तैशी मुक्ताबाई आम्हामध्ये. रजतम गुण सत्व गुणा ठाई, तैशी मुक्ताबाई आम्हामध्ये. भूचरी खेचरी चाचरी ते पाही, अगोचरा ठाई मुक्त गंगा. प्रथम ज्ञानेश्वरे काढियली वाट, धरियले वैकुंठ. अलंकापुरी इंद्रनीळ पर्वत, नेमिला सोपाना निवृत्तीशी जाना त्र्यंबकेश्वर. चौथी मुक्ताबाई नेमिली तापी, नामा म्हणे ख्याती केली यांनी. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलाशे पाट, ओघ बारा वाट बा मुरडताती. बांधल्या पेंढीचा सुटलाशे आळा, त्रोण रानो माळा पांगलेशे. हरणी विन खोपी पडी येली ओस, दस दिशा पाडस ब्रह्मताती. माये बापे आम्हा त्यागी येले तेव्हा, ऐशे संकट तेव्हा आले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. मुंग्याची विवरी लागलीशे आग, पुढे आणि मागे झाले नाही. राही रखुमाई आणि सत्यभामा ओवाळीती प्रेमा ज्ञानेश्वरा. उभारिल्या गुढिया आणि तोरणे छाया सुदर्शन धरियेले. नारा विठा गोदा भेटला महादा, उभे जागो जागा राहिले ती. इसोबा खेचर चांगावटेश्वर, केला नमस्कार अवघ्यांनी. गोरा कुंभार सावता माळी, नामा तळमळी वसता ऐसा.